काय आहे, बोईट आहे? हे बघा कसला मोठा बोईट. चिंबोरा होता, चिंबोरा पकडला, चावला ना पळाला. एक दोन तीन चार, चार एकत्र. आणि साईज बघा, मस्त साईज आहे. हो, काहीतरी मोठा भेटलाय, मोठा भेटलाय एकदम. विषयामध्ये अटकलाय. हे बघा, हे बघा, हे बघा, बोईट आहे ना, फंटूस. आई शपथ, हे बघा कसला मोठा मित्रांनो. बघा, निवट्या अशा पकडतात चिखलांच्या इथे, चिखलान निवट्या असतात ना. टायगर प्रॉन्स हिला बोलतात, म्हणजे हीच ती करपाल. साईज बघा कसली मस्त भेटले. हा इंग्लिश मासा फंटूस आणि बाकीची ही बोईट, चिंबोरी सगळी मिक्स. एक नंबर मच्छी भेटले करपाल, फंटूस, गोरे धुळे सगळा बोईट. ओके, दोन मिनिटं करपाल. ओके, नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो खाजना म्हणजे मच्छी पकडायला. आपण आलो जुई, मोठे जुईच्या खाडीमध्ये आले मच्छी पकडायला. बघा मस्त भिशे वगैरे आणलेत, आसू वगैरे पप्पांसोबत आले. हे बघा, हिला आसू बोलतात आणि हे आहेत भिशे म्हणजे जाळा, वावरी, आणि हे आहे खाडी. हे बघा, हे बघा मित्रांनो, इथे एक टोक बांधलेला असतोय आणि एक त्या साईडला टोक आहे, तो बांधायला लागतो. आणि नंतर थोड्या वेळात येऊन तोपर्यंत दुसरीकडं म्हणजे इकडं पुढं किंवा या साईडला मागं टाकून घेऊ वावरी. आणि जे आसू आहे त्याच्याने आपण मच्छी पकडू. तोपर्यंत ह्याच्यात पण भेटतील बरीच मच्छी बऱ्यापैकी. म्हणजे एवढा एरिया तर कव्हर झाला आहे इथपर्यंत. आता इथून हा जो पुढचा एरिया आहे तो कव्हर करायला नवीन वावरा घेऊन गेलेत. मग तो तिथून तिकडे एरिया म्हणजे कसं, या एरियामध्ये आपण मच्छी पकडली आणि इकडं पकडली तरी ती येऊन फसणार इथेच. डोका लावून काम करायला लागतं त्याच्यात, बेकार काम आहे, साधा काम नाही ना. मी छोटा होतो तेव्हा आम्ही यायचो इकडे मच्छी पकडायला. मग नंतर शाळा कॉलेजमध्ये काय एवढा टाईम मॅनेज नाही झाला, त्याच्यामध्ये यायला नाही भेटला. पण जवळजवळ मला वाटतं आठ दहा वर्षापूर्वी मी आणि पप्पा यायचो इकडे मच्छी पकडायला. पप्पा पण कामाच्या टाईममुळे मॅनेज न होत असल्याने ते पण यायचे कमी झाले. आता जेमतेम वर्षातनं एक दोन वेळा आमची फेरी होते इकडे. आणि त्यावेळेस इकडे तुम्ही मागू ब-, मागे बघू शकता, इकडे घरं वगैरे नव्हती. आत्ता लोकं इकडे राहायला आली तिकडे. मला वाटतं फक्त हा इकडचं घर आहे ते होतं घर छोटंसं, एवढा पण मोठा नव्हता. पण ह्या साईडला तर कुठलेच घरं वगैरे नव्हते, तर इकडे पण लोकं वगैरे राहायला आलेत. आणि मच्छी पण पकडायची लोकं कमी झाले, त्याच्यामुळे मच्छी पण खाडीमध्ये भरपूर वाढले. आता आम्हाला टीप आली आहे का मच्छी भरपूर वाढले खाडीमध्ये, म्हणून आम्ही आलो आज. चला बोलव, सुट्टी आहे, पप्पा पण होते, बोललो चला मच्छी पकडायला जाऊ.
मित्रांनो, असा पाणी हलताना दिसला म्हणजे समजा मच्छी भरपूर आहे एरियामध्ये. हे बघा, भरपूर ठिकाणी असा पाणी दिसतंय, म्हणजे मच्छी आहे, बारीक मोठी बारीक मोठी मच्छी आहे. मी तर वरून आहे, मी आज उतरलो नाही, बऱ्याच वर्षानं आलं तर मग पटकन काच बीच लागायची काय लागायची आपल्याला काय आयडिया नाही. पप्पांना बरोबर माहिती आहे, पप्पा उतरलेत बरोबर. हे बघा, इथून तो एरिया आता कवर होईल बरोबर. म्हणजे इकडं मासलीला गेलं उतरला का मासली धावत धावत डायरेक्ट ह्याच्यात येऊन गुंतल. हे बघा, डायरेक्ट बाउंड्री. आणि खाडीत उतरणं म्हणजे लई रिस्की काम आहे. कसा काचा बिचा टाकलेला असतात, बाटल्या बिटल्या, दारू बिअर बिअरच्या सगळ्या फोडल्या बिडलेल्या असतात, त्याच्यामुळे पाय वगैरे कापायची भीती असते. आता तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे जे आहे कापलेलं हे खडप खडप माहिती असेल तर तुम्हाला, नसतील माहिती तुम्हाला तर मी दाखवतो. ही जी उगर आहे ह्याच्यात त्या साईडला खडप वगैरे आहेत, म्हणजे तुम्हाला दिसतील प्रॉपर. पण आता सध्या भरती आलेली आहे त्याच्यामुळे नाही दाखवता येणार. तर त्याच्यावरती मी पडलो आणि ते हे कापलं होतं त्याच्याने. हे बघा, हे दिसतंय, हां, हे त्याच्याने कापलं होतं. तर मग कसं जरा रिस्की काम आहे बाबा, अंगाशी येतं नाही तर मग. तर हे बघा, इथपर्यंत आपला बिशा लावलेला आहे आणि पप्पा चापतात तिथं काहीतरी कोलब्या भेटतात सांगतात ते. बघा, असं हाताने चापायचे असतात, कोलब्या भेटतात. भेटतात कोलब्या, कोलब्या भेटतात म्हणजे आज काम पच्चीस आहे आपला. हे बघा, मच्छी पण उडताना दिसते, बारीक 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 पण आहे. हे बघा, असे टाईम टू टाईम भिशी चेक करायला लागतात, म्हणजे काय पटकन जर गुंतला तर काढून पिशवीमध्ये पॅक डायरेक्ट. काम पच्चीस भेटला. हां, तर बघा पहिला मासा दाखवा. हां, ओके. तर सुरुवात झालेली आहे, पहिला भेटलेला मासा. आता बघू हळूहळू भेटेल, तोपर्यंत बाकीचे भिशे वगैरे टाकून घेऊ आपण. आपण भिशा चेक करून घेतात. हे बघा, अजून एक. हां आहे, हां बोईट आहे ना, बोईट मासा आहे, बोईट बोईट किंवा पितूक तुमच्याकडे काय बोलतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, ही पिशवी त्याच्यासाठी बांधलेली असते, म्हणजे पन्नास वेळा परत बाहेर खाडीच्या वर म्हणजे आतबाहेर आतबाहेर नको करायला. गोया घोया, हा हा बघा, हा घोया आहे. हा नीट पकडायला लागतो याला, नाही तर काटा मारला तर काम पच्चीस होईल आपला. माझ्या मारला होता बारीक असताना काटा, बोंबलाला लागलेला, बोंबलाला चिवना कसा मारतो काटा तसा तो. बघा, इथं पण काहीतरी आहे, इथं आहे काहीतरी, बोईटच असेल मोठा. हा हे बघा, काय आहे, बोईट आहे. हे बघा कसला मोठा बोईट.
हा ओके, मस्त भारी आहे, म्हणजे मच्छी भरपूर आहे. हे बघा, पहिलं पाच दहा मिनिटात अजून एक, अजून एक. पहिल्या पाच दहा मिनिटातच अशी भेटली म्हणजे मच्छी भेटणार आज. इकडं नसेल शक्यतो काय, तो तो सरळ करायला लागेल ना. बघा, हे असे भिशा आलटी पलटी मारला की ते सरळ करायला लागतात, हे तर मच्छी सगळी खालून निघून जाईल.
तो टाकू
चला, चिंबोरा होता, चिंबोरा पकडला, चावला ना पळाला आणि कोलवी भेटली.
आणि हे भेटला
हा, चिंबोराने हे पकडला पण शिंगरा सोडला. हे बघा, असं चापून चिंबोरे वगैरे किंवा कोलब्या वगैरे पकडतात.
ते रे, हे बघ.
दुसरा पण चावला,
हम्म. जाऊन पळा. हो तिकडे साईड साईड तिकडे ते अरबी दाखव.
भेटला काय ते? हा, ही खरबी, ही बघा कसली मोठी
एक नंबर आहे ते.
ही बोलतात खरबी मित्रांनो, एक नंबर टेस्टला लागते. ही बघा खरबी एक नंबर, काम पच्चीस. मित्रांनो चिंबोरा हातातून सुटला, दोन्ही शिंगर सोडलं त्याने, पण तो पळाला बहुतेक. बघू नशिबात असेल तर भेटेल इथंच, कारण दोन्ही शिंगरं मारून तो गेलाय. शिंगरे तर गेले त्याचे, आता तो भेटेल बहुतेक.
खरबी बघा नेईल तो.
खरबी आहे, खरबी आहे, खरबी आहे बघा, काम पच्चीस आहे खरबी. मित्रांनो बघा, हा एक विषय इथे टाकलाय, हा थायलंडचा विषय, थायलंड. ह्याच्यामध्ये मच्छी शंभर टक्के भेटणार म्हणजे भेटणारच. ते विषय आपले जरा नवीन आहेत, ते वेगळी कॅटेगरी आहे. हे बघा, हे हे नवीन आहेत, हे आम्ही जेव्हा पहिला यायचो तेव्हापासून वापरतोय. हे थायलंडचे विषय आहेत. तर ह्याच्यात बघू किती मच्छी पकडते, भेटते. काहीतरी मध्ये लागला असं वाटते, बघूया येताना. हे बघा मित्रांनो, भरपूर मच्छी अडकलेले आहे एवढ्या भिशा लावता लावताच. याच्यामध्ये दगडात पण भरपूर आहे, खडप वगैरे पण आहेत, त्याच्यामध्ये जरा नीट हॅलो हॅलो हे करायला लागतं.
आणि या भिशामध्ये मच्छी कुठं गुंतले हे समजण्यासाठी हे जे गोले आहेत ना, जर गोला हलतंय तर समजा तिथे मच्छी आहे. आता बघा हा गोला हलतोय, समजायचं इथेच ह्या दोन गोल्यांच्या मध्ये कुठेतरी मच्छी अडकलेली आहे. पप्पा तोपर्यंत तिकडे चेक करत येतात. हे बघा, हे बघा, दिसते मच्छी शंभर टक्के आहे. हे बघा, एक दोन तीन चार, चार एकत्र. आणि साईज बघा, मस्त साईज आहे एकदम, मस्त फ्रायसाठी साईज एकदम. हे बघा, एक दोन आणि तीन, तीन भिशे लावून झालेले आहेत. आणि तिकडे चौथा, तो बघा हा चौथा आहे. चार लावून झालेत, अजून एक दोन बाकी आहेत, ते लावून घेऊया. बघा मित्रांनो, किंगफिशर पक्षी हा इकडे तिकडे दिसतोय, म्हणजे मच्छी भरपूर आहे खाडीमध्ये. तो बघा, तो बघा. <clears throat> आणि इथे गोला हलतोय, म्हणजे इथे शंभर टक्के मच्छी अडकले. हे बघा, चार लावून झाले, पाचवा पॅच डायरेक्ट इथून तिथपर्यंत, म्हणजे मच्छी इथून बाहेर या साईडनं, या साईडनं इकडे जाणार नाही, याच्यामध्येच अटकेल आणि आपल्याला जाल्यामध्ये अटकेल. हे बघा, आणि याचे जाल्याचे पण साईज असते वेगवेगळी. अं, छोटी मच्छी अडकायसाठी वेगळा असतो आणि मोठी मच्छी अडकायसाठी वेगळा. आता जे मोठी मच्छीसाठी असतं त्याचा होल थोडा मोठा असतो, त्याच्यामध्ये छोटी मच्छी इकडून तिकडे आरपार होतात, म्हणजे पास होतात त्याच्यातनं, असं आहे. आणि जे छोटी मच्छी असते ती त्या छोट्या जाल्यामध्ये फटाफट अडकते. हे बघा, इथं पण, इथं पण आहे, इथं पण आहे, काहीतरी मोठाच आहे वाटतं. हे बघा, ते बघू आपण आता लगेच. मित्रांनो भरपूर लागले. हा हे बघा साईज बघा मित्रांनो, तीन चार आहेत एकाच ठिकाणी. हे बघा काम पच्चीस. हे बघा, यो पण मजबूत भरलेला आहे. मित्रांनो, काहीतरी मोठा भेटलाय, मोठा भेटलाय एकदम, बिशामध्ये अटकलाय. हे बघा, हे बघा, हे बघा, बोईट आहे ना, फंटूस. आई शपथ, हे बघा कसला मोठा मित्रांनो, एक नंबर साईज भेटले. पटकन सुटून जायचं नाही तर.
एक नंबर माझा काम झाला. फेवरेट मासा आहे इंग्लिश मासा, म्हणजे फंटूस. त्याला इंग् हे बघा साईज, याला इंग्लिशमध्ये तिलापिया बोलतात असं मला वाटते. सम्यादाचे व्हिडिओ बघून आम्हाला नावं समजले, तिलापिया वगैरे. हे बघा साईज, बघा साईज. अरे पडला पडला वाटतं. हाय हाय हाय. पिशवीत ठेवून पिशवीत पकडून त्याला सोडतात, म्हणजे सुटला तरी पिशवीन पडेल, नाही तर पाण्यात पडून टनटन गोपाल. हा हे बघा एक नंबर. हा ओके, काम पच्चीस झालं मित्रांनो. बघा इथं किती हलतंय मी.
ग्रटले रे इकडं.
इथं काहीतरी एक तर एकदम बारीक तरी असेल, नाही तर काहीतरी एकदम मोठा तरी असेल. हे बघा यो भिशा चेक करून झालेला आहे. आता इकडं हळूहळू चापत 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 चालेल. याच्यामध्ये कसं माहिती आहे, चापत चापत करपाली वगैरे भेटतात, म्हणजे मोठ्या कोलब्या असताना एकदम लांब त्यांना करपाली बोलतात. त्या करपाली पण भेटतात ना, कोलब्या पण भेटतात अशा चापून, आणि चिंबोरी तर भेटतानच. आता याच्यानं काहीतरी मजबूत असेल असं मला वाटते. हाय
गेला इंग्लिश ते
इंग्लिश मासा होता इकडं, अटकल का याच्यान? याच्यान अटकल?
काय माहित.
आई शपथ मित्रांनो, मोठा मासा होता इंग्लिश मासा. तो तिथं भेटला ना आपल्याला, त्याच्याहून मोठा होता तो, सुटला. आता बघू भेटते का, नशिबात असेल तर.
हा मासा दाखवायला पाहिजे तुला पेंट
कुठला आहे? केंड्या. हे बघा केंड मासा आहे. नंतर दाखवतो, नंतर जवळून नंतर दाखवतो. केंड मासा भेटला, केंड मासा. बारीक असताना त्या माशासोबत खेळायचो आम्ही केंड माशाची. असं पकडल्यावरती डायरेक्ट फुगतो तो. तरी या भिशामध्ये ना भरपूर मावरा गुंतलेला असेल.
कोलबी.
हे बघा कोलबी पण आहे, बारीक बारीक टापा लागतात पण आहेत, म्हणजे आहेत बोईट वगैरे आहेत समजा, बारीक शिरीक बरी साईज आहे.
अरे बघ गेला हे.
गेला
ते अडकतच नाही, फक्त पुरतात हे करायचा
अजून एक मित्रांनो, मोठा मोठा अजून एक फंटूस होता वाटतं, इंग्लिश मासा सुटला.
गोल गोल असं.
इथं चप ये मारायला लागतील मला वाटते.
ते भिशा बारीक आहेत ना आपल्या,
हां
चिवणा आला.
मित्रांनो चिवना एक आलाय, चिवना. हे बघा चिवना. या एरियामध्ये इकडं मच्छी भरपूर आहे, ते भिशामधून सुटून गेले. ते बघा किती मच्छी भेटे बघा.
झाली जेवायला झाली झटपट
भरपूर.
भरपूर. मित्रांनो असं ते दोन फंटूस भेटलं असतं तर अजून काम पच्चीस झालं असता, पण असो नशिबात नसतील, जाऊ दे. हे बघा इकडं काय, इकडं पण आहेत. हे बघा असा मित्रांनो जायची मच्छी.
जायचं मला.
हे बघा असा पाणी शेसूल करत जायचा, म्हणजे कशी मच्छी या एरियामधली पलल इकडे तिकडे, म्हणजे इकडं पण अटकल आणि इकडं पण अटकल, असा विषय.
चला आता तिकडून जाऊया खाली
चला आता पहिल्या भिशाला चेक करू. असती असती <laughs> जास्त काय पण बोधी तर बोधी भेटले. हां, बोधी म्हणजे चिंबोरीचा एक प्रकार असतो, छोटी साईज असते. ह्याच्यात घोया भेटलाय आणि इथं काहीतरी जास्तच भिशा हलतोय. हे बघ इथं काहीतरी इथं मोठी मच्छी आहे बहुतेक, असेल ना काहीतरी, पण तो हलाचा बंद होते, म्हणजे मोठाच असेल काहीतरी. बोईट आहे, हे बघा बोईट आहे, बोईट आहे. जसं तुम्हाला हे भिशे बोललो होतो मगाशी की थायलंडचे आहेत आणि हे नॉर्मल आहेत, त्याच्यात फरक असा की आता बघू तुम्हीच बघितलं असेल की या भिशामध्ये लय कमी मच्छी अडकली असेल, बरोबर. तर या भिशाची, हा भिशा साधारणपणे दीडशे रुपयाला हा पडतो एक पीस. हा बघा, हा एक पीस पडतो दीडशे रुपयाला. आणि त्याच प्रमाणात बघायला गेलं तर हा जो थायलंडचा भिशा आहे हा पडतो साधारणपणे तीन हजाराला तीन ते चार पीस. तर मग तुम्हाला क्वालिटी पण समजली असेल, याच्यामध्ये मच्छी एकदम फटाफट अडकते आणि त्या दीडशेवाल्यामध्ये मच्छी अजिबात काय अडकतच नाही, एक दोन एक दोनच टापा अडकतात बस. तर हा फरक आहे. इकडं असून चप्पा मारतात, चप्पा मारून पण मस्त मच्छी भेटते आणि मच्छी इकडे तिकडे पलते, म्हणजे आपल्या भिशामध्ये पण अटकते आणि त्या आसूमध्ये पण भेटते. आणि अशी झाडकुटं असताना झाडकुटान मच्छी एक नंबर, म्हणजे जास्त मच्छी झाडकुटानच भेटतं. हे बघा एक याच्यानंच तीन वर आल्या. साईज बघूया वरांची कशी, दाखव साईज. हां हे बघा मस्त साईज आहे. ओके, चांगली साईज भेटली वरांची. असं जायला वावत
काय असं अरे इथे निवट्या बघायच्या एकदा.
असू निवट्या आहेत
असतील इथे दिसतात ना.
काही चिखलामध्ये निवट्या मेन असतात. निवट्या अशा पकडतात चिखलांच्या इथे, चिखलां निवट्या असतात ना, असू लावायचे आणि असं हे करत राहायचं, म्हणजे त्याच्यानं असतील तर उडून पटकन आसूमध्ये येतील. नाही वाटत काय काय दिसत नाही निवट्या.
पिशवी फेकू तिकडे, फेकू तिकडे सासू.
कुठं भेटतो?
ती बघ गेली पळा, ती बघ पळाली, हे बघ गेली.
गेली बघा, बघा उडत गेली. हा हे बघा मित्रांनो, भिशे काढलेत आता आम्ही सगळे आणि इकडून आता निघतो. मच्छी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो किती भेटले. हे बघा आसू वगैरे घेऊन आता निघतो आम्ही इथून. बघा मस्त इथं पाणी यायला असा पान लावून ठेवलं एकदम पद्धतशीर. हात वगैरे धुतले आपण. आता हे बघा तुम्हाला दाखवतो ही साईड, ही साईडला खडप वगैरे जास्त आहेत, आता तुम्ही बघू शकता. हे बघा हे दरवाजे बांधलेले आहेत, त्यांचा लिलाव होतो. आणि हे बघा हे खडप आहेत, ह्याच्या दगडी आहेत ना, हे बघा ह्याच्यावर दिसते सफेद सफेद, त्याला बोलतात खडप. आणि हेच ह्याच्यावर पडून हे हाताचं झालंय काम पच्चीस आहे बघा. तर जरा खाजणा वगैरे याल तर जरा नीट, नाही तर काम पच्चीसच होईल बाई. सगळे भिशे काढलेत. हे बघा टायगर प्रॉन्स हिला बोलतात, म्हणजे हीच ती करपाल.
हे बघ टायगर,
साईज बघा कसली मस्त भेटले. आणि हा बोईट आहे, बोईटला समजा खाल्ला आहे तो फेकून देऊ आपण, तो घेणार नाही.
हे बघ ह्या चिंबोरा, तो एक हे बघ चिंबोरी दाखव,
आणि हा बघा चिंबोरा, हे बघा ही करपाल, हा चिंबोरा आणि ही बोधी. नाही आपण चिंबोरा आहे काय, आपण चिंबोरा आहे.
चिंबोरा ही बोधी.
हे बघा ही आहे बोधी.
चला लवकर.
चला पॅकअप करूया फटाफट. ही बघा मच्छी कसली भेटले. हा इंग्लिश मासा फंटूस आणि बाकीची ही बोईट चिंबोरी सगळी मिक्स आहे. तुम्हाला घरी जाऊन प्रॉपर दाखवतो. चला हा, हे बघा एक नंबर मच्छी भेटले, करपाल फंटूस वरे घोये सगळा बोईट. ओके बघा दोन भेटलेत करपाली.
ओके.
तर मित्रांनो असा होता आमचा फिशिंगचा ब्लॉग. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओज आम्ही अजून बनवत राहू आणि तुम्हाला एंटरटेन करत राहू. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, येतो. तर मित्रांनो असा होता आमचा फिशिंगचा ब्लॉग. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओज आम्ही अजून बनवत राहू आणि तुम्हाला एंटरटेन करत राहू. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.